नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. सध्याच्याला नांदगाव उमरखेड या रोडवरती आपण पाहू शकता, या रोडवरती उत्तर प्रदेशमधील 77 T 7266 ह्या गाडीला अपघात झालेला आहे. या ठिकाणी पाहू शकता, गाडी ही पूर्णतः अपघातामध्ये पलटी झालेली आहे आणि सुदैवानं कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही आहे. ड्रायव्हर आणि जो सोबतचा सहकारी आहे ते दोघेही सुरक्षित आहेत. हाच तो नांदगाव ते उमरखेड जाणारा घाट रस्ता, ह्या रस्त्यावरती हा अपघात झालेला आहे. बऱ्याच बांधवांनी या ठिकाणी मदत केलेली आहे. मी त्या सर्वांचं Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून धन्यवाद, आभार मानतो. हे पाहू शकता. आपण जाणून घेऊया, या ठिकाणी उत्तर प्रदेशचे ड्रायव्हर आहेत. ये कैसे हो गया भैया, आप कुछ बता सकते हो क्या?
बचाने के चक्कर में हो गया भैया।
किसको बचाने के चक्कर में? टू व्हीलर वाला था या थ्री व्हीलर वाला था?
वो फोर व्हीलर वाला, लोडर, दोनों तरफ लोडर थे।
ऐसा। और दूसरा कुछ?
और कुछ नहीं था।
किसका आपको कुछ मार लगा वगैरह?
नहीं, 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 मारे नहीं लगा।
आपके साथ में कौन है भाई? आप कहाँ से हो? कहाँ से हो?
कानपुर।
कानपुर देहात।
कानपुर से हो. कहीं मार लगा हुआ है?
नहीं, नहीं भाई।
तो आप बच कैसे गए? गाड़ी इतनी पलटी हो गई या इतना ये हो गया तो?
नहीं, नहीं, गाड़ी आराम से चल रहा था। और एकदम ब्रेक जब लगा ही नहीं रहा तो जब ब्रेक ही नहीं लगा।
आराम से था ना, स्लो था, स्लो आके इधर आ गया बजाने के चक्कर में। ब्रेक नहीं बजाने के चक्कर में इधर हो गया।
आपण पाहू शकता, या ठिकाणी यांचा उतार असल्यामुळे त्यांना समोरच्या फोर व्हीलरमधील प्रवाशांना वाचवण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घातला. मी ह्या बांधवांचं खरंच Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून खरंच अभिनंदन करतो, कारण की ह्यांच्याचमुळं जर त्या गाडीला अपघात झाला असता फोर व्हीलरला, तर खूप मोठं नुकसान झालं असतं, जीवितहानीसुद्धा होऊ शकली असती. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.